पुंडरी वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री संत मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य गंगागीरी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की। पार्वती पते शिव हर हर। अवधूत चिंतन श्रीदेव दत्त दत्तात्रय भगवान की, गुरुवर्य गंगागीरी महाराज की। या सावकाश.
धन्यवाद अशोकराव. ज्या महिला आता येत आहेत त्यांना विनंती आहे, आपण थोडा वेळ थांबावं, थोडा वेळ थांबा, त्यानंतर दुसऱ्या पंक्तीला महिलांनी बसून घ्यायचं. आता मात्र स्वयंसेवक आणि युद्ध पातळीवर जसं युद्ध वागतं आणि सैनिक ज्या पद्धतीने युद्ध करतात त्या पद्धतीने आपण सर्वांनी वागायचं. प्रत्येक पंक्तीमध्ये वरण, भात, पोळी, भाजी, शिरा जे काही असेल ते आपण सर्वांनी तयार राहायचं. सर्वांनी प्रत्येक पंक्तीमध्ये या. प्रत्येक पंक्तीमध्ये दोन महिला राहिल्या माझ्यासमोर, मी महिलांना तुम्हाला विनंती करतो पुन्हा ठेवा, कारण दोन पात्र, दोन ग्लास भांडणं, कारण मोठी पंगत आहे. थोडं थांबायचं. तर वाढायला सुरुवात करा. माणिकराव काळे, हॅलो माणिकराव, चला वरण भात पोळी.
जरा मोठी कर.
चंद्रकांत व्यवहारे, नामदेवराव शिंदे, जरा नियोजन लावा. दिलीप बाप्पा, त्या तिकडं मुंगा आहेत, वैजनाथराव आहेत, संजयराव आहेत, हनुमंतराव सुनेगावकर मामा आहेत, प्रल्हाद मामा. आता शामरावजी काळे आमचे ग्रामपंचायतचे सदस्य, त्यांनाही विनंती करतो, मोठी पंगत आहे, सर्वांनी तन मन धन लावून या ठिकाणी आपल्या गुरुची सेवा करा, कारण इथं कुठल्याही अनुषंगानं आपण सेवा केली ती गुरुला पावन होते. म्हणून ज्ञानोबा माऊली बळी काळे, चला थांबू नका. बघा गोप्यावरनं सुदामराव दाजी म्हणतो आम्ही, कदम मंचकरावजी कदम, गोप्यावरनं गोविंदरावजी बोबडे, उपसरपंच गोपा, इथून मंडळी आलेली आहे. त्यामुळं कोणीही कुठंच कुठलीही गोष्ट कमी पडता कामा नये. प्रत्येक पंक्तीमध्ये वरण भात पोळी भाजी अशा पद्धतीने थांबा. चला महिलांच्या सोबत लहान लहान मुलं आहेत, विचारून वाढा.
विचारून वाढा, काही गडबड करू नका. जरी थोडा थोडा पाऊस येत असेल, खूप आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. अशा या पवित्र क्षणी, पवित्र वेळी आज गुरुवर्य गंगागिरी महाराज यांची 20वी पुण्यतिथी आज आपल्या नगरीमध्ये संपन्न होत आहे. आपले बाबा जाऊन 20 वर्ष पूर्ण झाले. जो जो बाबाच्या संगतीत सानिध्यात आला त्याचा नक्कीच या ठिकाणी उद्धार झालेला आहे. हा आपला अनुभव आहे, प्रत्येकाचा अनुभव आहे. म्हणून आपण सर्वांना एक विनंती करतो, गोविंदराव बोबडे थोडं आतमध्ये या, कारण मला माहिती आहे गोपामध्ये, कारण गोपा या गावचं वर्णन थोडंसं केलंच पाहिजे. आज आपण त्या गावामध्ये बघतोय, दर 15 दिवसाला महिन्याला कुठला ना कुठला कार्यक्रम होतोय आणि त्यामध्ये सर्व गावकरी फार सक्रिय असतात. त्यांचा अनुभवही आपण चॅनलचे संस्थापक आता चॅनलवर रेकॉर्डिंग केलेलं आहे कार्यक्रमाचं, मी त्यांनाही धन्यवाद देतो. समृद्धी मंडळ डेकोरेशन, सर्व गोष्टी अगदी तत्परतेने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. लोकांनी ताटपाट्या आतमध्ये सर्वांना विनंती आहे, आपण सर्व लहान मुलं आहे.